buldhana जिल्ह्यात घडलेल्या जबरी चोरी तसेच घरफोडीच्या गुन्ह्यांची दखल घेत दरोडेखोरांना जेरबंद करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेला आदेश देण्यात आले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची स्वतंत्र पथके तैनात करून गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आलं. प्रकरणी अटकेतील आरोपींकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. खामगाव शहर पोलीस ठाण्याला दाखल असलेल्या 2 दरोड्यांच्या गुन्ह्यात बाबासाहेब कोल्हापुरे शिंदे, विशाल साहेबराव पवार, अमोल सुरेश पवार, दीपक मारुती शिंदे, पांडू गंगाराम पवार या आरोपींना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान आरोपींनी एकूण 16 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. अटकेतील आरोपींकडून 105 ग्राम सोने, 264 ग्राम चांदी तसेच गुन्ह्याशी संबंधित हत्यारे असा एकूण 6,71,064 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आणखी आरोपींचा शोध पोलीस घेत आहे.
buldhana जिल्ह्यातील 2023 मध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड्यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे PI Lande साहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सदर प्रयत्नात राहिले. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला, ट्रॅक करायला सुरुवात केली. त्यानुसार त्यांनी जिल्हा बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल, वाशिम असेल, त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या गुन्हेगारांना ट्रॅक केलेलं आहे आणि याच्यात 5 गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये buldhana जिल्ह्यातील विशेष करून 16 गुन्हे ओपन झालेले आहेत. त्यामध्ये 14 घरफोड्या आणि 2 जबरी चोरीचे गुन्हे ह्या 5 गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत. अद्याप पाहतो अजून 4 गुन्हेगारांना अटक करणं बाकी आहे. या गुन्ह्यामध्ये या गुन्हेगारांकडून आतापर्यंत आपण 105 ग्रॅम सोने आणि त्याचप्रमाणे 256 ग्रॅम चांदीचे ऐवज आतापर्यंत आपण जप्तही केलेले आहेत. या गुन्हेगारांना आपण वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करून त्यांच्याकडून त्या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल असेल आणि त्यातले अन्य आरोपी असेल या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहेत.